नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील प्रकरण तिसरे अंकगणिती श्रेणी या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आपण क्रमिका आणि क्रमिकेतील पदे या घटकांचा अभ्यास या आधीच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंकगणिती श्रेणी याचा अभ्यास या घटकाचा अभ्यास करणार आहोत. आता इथे बघा, खाली काही क्रमिका दिलेल्या आहेत. प्रत्येक क्रमिकेतील पुढील 3 पदे लिहा. आता इथे त्यांनी काय सांगितले, 100, त्यानंतर येते 70, त्यानंतर येते 40, त्यानंतर येते 10. म्हणजे इथे तुम्हाला लक्षात काय येते बघा, 100 नंतर 70 आकडा लिहिला म्हणजेच काय की 100तनं किती कमी केल्यावरती 70 येतात, तर 30 कमी केल्यावरती 70 येतात. आता 70तून 30 कमी केल्यावरती किती येतात, तर ते 40 येतात. 40मधून किती कमी केल्यावरती 10 येतात, तर 30 कमी केल्यावरती 10 येतात. असेच 10तून 30 कमी केले म्हणजे इथे काय येणार आहेत, वजामध्ये आपल्याला इकडे पुढे वजा वजा, कारण 10मधनं 30 कमी होऊ शकत नाहीत, म्हणून मग 10तनं जर 30 कमी केले तर ते किती येणार आहेत, वजा 20. मग वजा 20मधनं परत 30 कमी केले तर ते असे पुढे पुढे वाढत जाणार आहे. इथे किती येते बघा, <clears throat> वजा 7 वजा 4 वजा 2 2, म्हणजे इथे वजा 7मधनं किती कमी केले की वजा 4 येणार, वजा अधिक 3 कमी केले की वजा 4 येणार आहेत. मग ह्या वजा 4मधनं अधिक 3 कमी केले की वजा 1 येणार आहे. मग ह्या वजा 1मध्ये अधिक 3 केले की 2 येणार आहे. अशा पद्धतीने ही इथे पुढे तुम्हाला ती पदं लिहायची आहेत. इथे 4 4 4, मग 4च्या पुढे काय येणार आहे, ही 4चीच संख्या आहे, त्यामुळे इथे काही नाही आहे, म्हणजे 4 4च लिहायचे. दिलेल्या क्रमिकांमधील पुढील पदे काढण्यासाठी काय केले ते पहा. जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं त्याप्रमाणे त्यांनी इथे काय केलेलं आहे, 100 अधिक वजा 30 म्हणजे 70, 70 अधिक वजा 30 म्हणजे 40, 40 अधिक वजा 30 म्हणजे 10, आता 10 अधिक वजा 30 म्हणजे वजा 20, मी जसं तुम्हाला सांगितलं, आणि वजा 20 अधिक वजा 30 म्हणजे वजा 50. तसं इथेही पुढे तिसरं पद तुम्ही लिहू शकता, म्हणजे वजा 50 अधिक वजा 30 म्हणजे वजा 80 असं ते येणार. इथे वजा 7 वजा 4 वजा 1 2 5 आणि 8, आणि इथे येणार शेवटचं पद येणार 11. हे जसं मी तुम्हाला सांगितलं, वजा 7 अधिक 3 केल्यावर वजा 4, आता हे अधिक वजा 4 अधिक 3 म्हणजे वजा 1, वजा 1 अधिक 3 म्हणजे 2, 2 अधिक 3 म्हणजे 5, 5 अधिक 3 म्हणजे 8 आणि 8 अधिक 3 म्हणजे 11. त्याप्रमाणे आता इथे 4 4 4 4 सगळीकडे, म्हणजे 4 अधिक 0 4 अधिक 0 4 हे 4 4च, म्हणजे इथे पण तुम्हाला अशाच प्रकारे 3 वेळेला 4 लिहायचे. आता वरील संख्यांच्या प्रत्येक यादीतील प्रत्येक पद आधीच्या पदात समाविष्ट पदात विशिष्ट संख्या मिळून तयार झालेले आहे. आता दोन क्रमागत पदांमधील फरक स्थिर आहे. आता इथे बघा 30चा फरक आहे प्रत्येक दोन आकड्यांमध्ये. इथे पहिल्या उदाहरणामध्ये प्रत्येक दोन आकड्यांमध्ये 30चा फरक समान आहे, वजा 30चा. आता इथे दुसऱ्या उदाहरणात प्रत्येक पदात ह्या अधिक 3चा फरक समान आहे आणि या तिसऱ्या उदाहरणामध्ये 0चा फरक समान आहे. आता <clears throat> उदाहरण बघा, 1 मधील फरक ऋण आहे, 2 मधील फरक धन आहे आणि 3 मधील फरक 0 आहे, जसं मी आत्ता सांगितलं. मग क्रमागत पदांमधील फरक स्थिर असेल तर त्याला सामान्य फरक किंवा सामायिक फरक म्हणतात. हा फरक डी या स्मॉल इंग्लिश या अक्षराने दाखवतात. मग आता दिलेल्या क्रमिकेतील कोणत्याही दोन क्रमागत पदातील फरक Tn plus 1 minus T9 स्थिर असेल तर त्या क्रमिकेस अंकगणिती श्रेढी म्हणतात. आपण हे कालच बघितलं. अशा श्रेढीत Tn plus 1 minus T9 बरोबर डी हा सामान्य फरक असतो. आता तर T1 बरोबर ए, T2 बरोबर ए अधिक डी, T3 बरोबर ए अधिक डी कंसामध्ये, कंसाच्या बाहेर अधिक डी म्हणजे बरोबर ह्या डी डी आणि डीची काय होते? बेरीज होते, म्हणून ए अधिक 2 डी. इथे गुणाकाराचं चिन्ह नाही, इथे लक्षात काय ठेवायचं, हे अधिकचं चिन्ह आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये नाहीतर ह्यानी गुणाकार नाही करायचं ह्या पूर्ण कंसाला ह्या डीनी, म्हणून डी अधिक 2 डी, ए अधिक 2 डी. म्हणून पहिले पद ए आणि सामान्य फरक डी असलेली अंकगणिती श्रेणी ए, ए अधिक डी कंसात ए अधिक 2 डी कंसात ए अधिक 3 डी ही असते. <clears throat> आता अंकगणिती श्रेणीसंबंधी काही उदाहरणे बघूयात. इथे उदाहरण क्रमांक 1 बघा. आरिफने दर महिन्याला 100 रुपयांची बचत केली. एका वर्षातील प्रत्येक महिना अखेरी एकूण बचत खालीलप्रमाणे असेल. आता इथे महिने कोणते दिलेले आहेत? आता एका वर्षातील महिने किती असतात? 12, म्हणून इथे रोमन लिपीमध्ये हे 12 महिने दिलेत. आणि प्रत्येक दर महिन्याला तिने कितीची बचत केली? 100 रुपयाची. म्हणजे पहिल्या महिन्याला जर त्यांनी 100 रुपयाची बचत केली तर दुसऱ्या महिन्याला 100, म्हणजे असे मिळून 2 महिन्यांचे किती होणार? 200. 3 महिन्यांचे किती होणार? 200. ह्या आधीच्या 2 महिन्यांची तिसऱ्या महिन्याची 100, म्हणजे असे ते तिसऱ्या महिन्याला 300, असे करत त्याचे 12 महिन्याचे किती होतात? 1200 रुपये. मग प्रत्येक महिन्याला एकूण बचत दाखवणाऱ्या संख्या अंकगणिती श्रेणीत आहेत.
आता हे पुढचं उदाहरण बघा. प्रणवने मित्राकडून 10,000 रुपये उसने घेतले आणि दरमहा 1000 रुपये याप्रमाणे फेडायचे ठरले तर प्रत्येक महिन्यात फेडायची राहिलेली रक्कम खालीलप्रमाणे असेल. म्हणजे आता महिना क्रमांक 1, 2, 3, 4, 5 असे इथे दिलेत वरती आणि फेडायची राहिलेली रक्कम म्हणजे आता पहिल्या महिन्यामध्ये त्यांनी 10,000 घेतलेले आहेत, म्हणजेच फेडायचे त्याचे किती राहिले? 10,000 रुपये पूर्ण फेडायचे राहिले. दुसऱ्या महिन्याला त्यांनी त्याच्यातले 1000 रुपये त्या मित्राला परत केले, मग राहतात किती? 9,000 रुपये. अशाप्रमाणे तिसऱ्या महिन्यातसुद्धा त्यांनी 1000 रुपये मित्राला परत केल्यावरती फेडायचे त्याच्याकडे राहतात 8,000 रुपये. अशाप्रमाणे प्रत्येक महिन्याला तो हजार हजार रुपये देत गेल्यानंतर शेवटी त्याच्याकडे फेडायची रक्कम राहते 0. म्हणजे इथेही हजार ही जी काही संख्या आहे ती किती आहे? <coughs> समान आहे प्रत्येक महिन्यामध्ये आणि ही अंकगणिती श्रेणीमध्ये येते. आता 5चा पाढा म्हणजे 5ने विभाज्य संख्या. आता 5चा पाढा म्हणजे काय? 5 एके 5, 5 दुने 10, म्हणजे फक्त 5 त्रिक 15, 5 चौक 20 असा 50पर्यंतच पाढा असतो असं नाही, तर त्याच्या पुढेही 50 अधिक 5 म्हणजे 55, 55 अधिक 5 म्हणजे 60, असेच पुढे पुढे म्हणजे
दुपारचं जेवण जरा जास्तच होतं.
ही अंकगणिती श्रेणी आहे, कारण याच्या प्रत्येक संख्येमध्ये 5-5चा फरक आहे. म्हणजे वरील 1 व 2 या अंकगणिती श्रेणी सांत आहेत, तर 3 ही अंकगणिती श्रेणी अनंत श्रेणी आहे. सांत म्हणजे त्या ठराविक ठिकाणी थांबतात. म्हणजे 10,000 रुपये त्याचे फेडल्यानंतर त्याच्याकडे काही फेडण्यासाठी राहत नाही, किंवा त्याच्या आधीची <clears throat> बचत त्याला जी 100-100 रुपये त्यांनी प्रत्येक महिन्याला केली होती ती एका वर्षासाठी केलेली होती, त्यामुळे ते तेवढ्या काळासाठी ती होती. इथे हे कसे 5-5 कितीही तुम्ही अनंत वाढवत जाऊ शकता, म्हणून ही अनंत श्रेणी आहे. याप्रमाणे अंकगणिती श्रेणी ची उदाहरणं आपण इथे अभ्यासलेली आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.